चला तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं रुटीन शेअर करणार आहे, साडेचार ते दहापर्यंतचं. त्यामध्ये स्वतःसाठी वेळ, मुलासाठी वेळ आणि घराची साफसफाई कशी करते यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. सकाळी उठलं की लगेच थोडा वेळ मी वॉक करून घेते. वॉक करून झालं की सगळ्यात आधी घर झाडायला घेते. घर झाडत असताना सोफ्यावरचे कवर, बेडशीट छान सगळं उचल वाचल करून झटक झटक करून सगळं साफसूफ करून घेते आणि लगेच मग पोर झाडायला घेते. पोर झाडून झाला की मग सगळ्यात आधी पोछा लावायला घेते. तर पोछा लावताना सगळ्यात आधी घरातला लावते, त्यानंतर मग बाहेरचा लावून घेते आणि मग निवांत बसून असं कोमट पाणी पिते. मग लगेच कपडे धुवून आंघोळ करून छान असे पूजेचे फुलं आणते. पूजेचे फुलं आणले की छान अशी दारात रांगोळी काढते आणि लगेच पूजासुद्धा करून घेते. आणि इकडे मग स्वयंपाकाला लागते. तर स्वयंपाक बनवायच्या आधी सगळ्यात आधी ज्यूस बनवते. आमचं रोजचंच ठरलं आहे ज्यूस बनव बनवून प्यायचं. आणि लगेच मग इकडे स्वयंपाक करते. स्वयंपाक बनवताना उर्वांचा टिफिनसुद्धा बनवून घेते आणि इकडे मग स्वयंपाक होत नाही तर लगेच गॅस ओटा साफसूफ करून भांडे घासते आणि मग सगळ्यात शेवटी कपडे वाळू टाकते. तर असं आहे माझं रोजचं रुटीन.